इथे सकाळचे वाजले आहेत पावणे सात वाजून पाच मिनटं झाले आहेत. साडेसहाला उठायचं होतं तरी पण थोडासा लेट झाला. तर इथे मी लवकर उठले कारण की गुरुवार होता आणि इथे आंघोळीला पाणी ठेवलं आहे, ब्रश करून घेते. त्याच्यानंतर मग एक ग्लास मी पाणी ठेवलं आहे स्वतःला पिण्यासाठी. मग आंघोळ वगैरे करून घेणार आहे. आणि हे चार बदाम आमच्या चौघांसाठी. इथे आंघोळ वगैरे करून झाली आणि इथे मी खिचडीची तयारी करते कारण की रुपेचा पण उपवास आहे आणि त्याला डब्याला साबुदाण्याची खिचडी हवी होती. तर मी शेंगदाणे भाजून घेतले आणि चहा ठेवला होता. इथे आठ वाजले आणि रुपेशने घर पूर्ण आवरलं होतं, म्हणजे झाडू लादी तोच करतो सकाळचं. मग इथे रुंजी पण उठली होती, तिचा ब्रश वगैरे झाला आणि ती अभ्यास करत होती कारण की तिच्याकडे भरपूर अभ्यास होता ट्युशनचा, तो तिने लवकर उठून कंप्लीट केला. आणि इथे माझी पूर्ण खिचडी झाली आहे. खिचडीची रेसिपी मी इथे दाखवली नाही कारण की ऑलरेडी माझ्या चॅनलवर पोस्ट आहे, तर ती तुम्ही बघू शकता. तर इथे रुपेशने मस्त असं घर आवरून दिलं आहे मला. तर खिचडी झाली आणि मग मी माझ्या देवीची स्थापना करायच्या तयारीला लागली. इथे सव्वा नऊ झाले आहे. इथे रुपेशने मंदिराची देवपूजा केली आणि मी माझ्या महालक्ष्मीची स्थापना करून घेतली आहे. लास्ट गुरुवारीची ते मांडली होती मशीन, मशीनच्यावर तर मशीनचा मेन पार्ट काढून ठेवला आणि इथे मस्त असं देव देवीची स्थापना केली. आणि आज थोड्या वेगळ्या पद्धतीने केली आहे. लास्ट गुरुवारची वेगळी प वेगळी डिझाईन होती, म्हणजे वेगळं पॅटर्न होतं. म्हणजे ह्यावेळेस जरा रांगोळी वगैरे काढली आणि फळं पुढे ठेवली आहेत. लास्ट टाईम फळं मागे होती आणि रांगोळी पण काढली नव्हती.
इथे देवीची स्थापना केली आहे आणि आम्ही इथे आता चहा नाश्त्याला बसले आहे. हा माझा कप आहे, थोडासा चहा घेतला आणि थोडीशी साबुदाण्याची खिचडी घेतली आहे. सकाळ सकाळ थोडंसं हेवी खाते म्हणजे फुल डेमध्ये एनर्जी राहील. आणि इथे रुंजीचा कप आहे. रुंजी काय खाणार आहे? टोस्ट. आणि इथे ओवी उठली आहे <laughs> आणि ब्रश घेऊन बसले. ए लवकर कर ब्रश बाळा. आणि एका साईडला पाणी ठेवलं तिच्या आंघोळीला. हॅलो नमस्कार, मी सुप्रिया, गपशप मी Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे गुरुवार दुसरा, मार्गशीर्षमधला दुसरा गुरुवार आहे. आणि तुम्ही बघितला सुरुवात मी सर्व तयारीपासून केली आणि माझी देवीची मांडणी वगैरे सगळी झाली आहे, मुलांची पण आंघोळ वगैरे झाली आहे. आता मी स्वतः साडी वगैरे नेसून मस्त तयार झाली आहे, कारण की मला रुं ओवीला आंघोळ घालायची होती, त्याच्यामुळे माझं सगळं कामं आवरून मग मी आता साडी वेअर केली आणि मस्त अशी तयार झाली आहे, सिम्पलच तयार झाली आहे. तर आता वाजले आहेत दहा वीस. तर मी आता देवीचे तर दिवा वगैरे लावला होता, पण आता आम्ही तिघी मिळून पोथी वाचणार आहोत. तर मग चला पोथी आज तुमच्यासोबत पूर्ण शेअर करते, कारण की लास्ट टाईम शेअर करायला जमलं नव्हतं, संध्याकाळची वेळ होती आणि आमच्याबरोबर समोरच्या घरात पण संध्याकाळची वेळ होती आणि काहीतरी मे बी सॉन्ग लावलं होतं देवीचं, त्याच्यामुळे मग व्हॉल्यूम बरोबर येत नव्हता, त्याच्यामुळे मी एकदम कटकट करून पोथी दाखवली होती. पण आज विचार केला आहे की आज पूर्ण पोथी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला ही स्टो स्टोरी तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण मी पोथी वाचणार आहे तुमच्यासोबत. तर मग चला व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया, स्टे ट्यून.
ते मी फक्त स्थापना करून घेतली होती. मग नंतर दोघी माझ्या रुंजी आणि ओवीची तयारी झाल्यानंतर त्यांची आंघोळ वगैरे झाली. मग त्याच्यानंतर मग मी नमस्कार करून घेतला, अगरबत्ती लावून घेतली आणि त्यांनी त्या दोघींनीही पुढे नमस्कार करून घेतला आहे देवीला.
करून झाला आहे तिघांचा आणि आता आम्ही पोथी वाचणार आहोत. मी पूर्ण पोथी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐका ऐका भाविक भक्तजन हो, श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी ऐकून काय होते? दुःख दारिद्र्य दूर होते, श्री लक्ष्मीची कृपा होते, धनदौलत प्राप्त होते, दीर्घायुषी संतती होते, मनीची इच्छा पूर्ण होते. श्री लक्ष्मीचे नावे आणि रूपे अनेक आहेत. कैलासातील पार्वती, क्षीराब्दामधील सिंधुकन्या, स्वर्गातील श्री महालक्ष्मी, भूलोकावरील लक्ष्मी, ब्रह्मलोकीची सावित्री, गोलोकातील राधिका, वृंदावनातील रासेश्वरी, चंदनवनातील चंद्रा, चंपकवनातील विरजा, पद्मवनातील पद्मावती, मालतीवनातील मालती, कुंदवनातील कुंददती, केतकीवनातील सुशीला, कदंबवनातील कदंबमाला, राजगृहातील राजलक्ष्मी आणि घराघरातील गृहलक्ष्मी अशा विविध रूपांनी आणि नावांनी लक्ष्मीदेवी प्रसिद्ध आहे. अशा श्री लक्ष्मीदेवीची आहे ही कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशातील तेथे भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो पराक्रमी होता. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणे याचे त्याला ज्ञान होते. त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका. ती होती देखणी, सुलक्षणी, पतिव्रता. त्या राजा राणीला होती आठ मुले, सात मुलगे आणि एक मुलगी. त्या मुलीचे नाव होते श्यामबाला. एकदा श्री लक्ष्मीदेवीच्या मनात आले की आपण त्या राजाच्या राजगृहात राहावे, म्हणजे राजा प्रजेला अधिक सुख देईल. गरिबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती खाऊन टाकील. म्हणून तिथे म्हणून तिने काय केले, वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले, हातात काठी घेतली आणि ती टेकीत टेकीत ती सुरतचंद्रिका राणीच्या महालाच्या दारात उभी राहिली. तिला बघून एक दासी पुढे आली. तिने त्या म्हातारीची चौकशी केली. तिचे नाव, तिच्या नवऱ्याचे नाव, राहण्याचे ठिकाण वगैरे माहिती विचारली. वृद्ध स्त्रीची रूप घेतलेली लक्ष्मी माता म्हणाली, माझे नाव कमळा, माझ्या पतीचे नाव भुवरेश, द्वारकेला आम्ही राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्र होता. रोज भांडणे होत असत. नवरा तिला मारझोड करी. त्या त्रासाला ती कंटाळली आणि घर सोडून निघाली. रानावनात उपाशी भटकू लागली. तिची ती दशा बघून मला तिची दया आली. धनसंपत्ती देणाऱ्या लक्ष्मीव्रताची मी तिला माहिती सांगितली.
माझ्या उपदेशाप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले. श्री लक्ष्मीदेवी प्रसन्न झाली. त्यामुळे त्यांचे दारिद्र्य संपले. संतती संपत्तीने घर भरले. आनंदी आनंद झाला. पुढे ती दोघे निधन पावली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. जितकी वर्षे लक्ष्मीव्रत केले तितके हजार वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले. आता तर त्यांना राजकुळात जन्म लाभलेला आहे.
कधी संपली?
परंतु त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला. ती आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम इथे आले आहे. ते ऐकून त्या दासीने तिला लक्ष्मीव्रताची माहिती विचारली. पूजाविधी विचारला. वृद्ध रूपधारी लक्ष्मीने तिला लक्ष्मीव्रताची माहिती व महती सांगितली. मग ती मग ती दासी त्या वृद्ध स्त्रीचे उपकार मानून तिचा निरोप राणीला सांगण्यासाठी गेली. राज्यवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता. ती उन्मत्त झाली होती. म्हातारीचा निरोप ऐकून ती तावातावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे खूप बोलली. धक्काबुक्कीही केली. ती वृद्ध स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही. राणीचा उद्धटपणा बघून लक्ष्मीने तिथे न राहता स्वस्थानी जाण्याचे ठरविले. ती तिथून निघाली. थोड्याच थोड्याच अंतरावर तिला श्यामबाला भेटली. तिला सगळी हकीकत कळली. तिने त्या वृद्ध स्त्रीचे क्षमा मागितली. तेव्हा लक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. श्यामबालेने भावभक्तीने लक्ष्मीव्रत केले. त्यामुळे सिद्धेश्वर नावाच्या एका राजाच्या मालाधार या मालाधार नावाच्या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. सर्वे वै सर्व वैभव मिळाले. ती आपल्या पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे लक्ष्मीचा कोप झाल्याने राजा भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिका ह्याचे राज्य गेले. वैभव ऐश्वर्य गेले आणि त्यांची अन्यायदशा झाली. एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीस म्हणाली, आपला जावई राजा आहे, खूप श्रीमंत आहे. त्यांच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो काही संपत्ती देईल. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात गेला. एका तळ्याच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला. तो श्यामबाल्याच्या दासी पाणी नेण्यासाठी तिथे आल्या. त्यांना भद्रश्रवा दिसला. दासींनी त्याचे नावगाव विचारले. त्याने सर्व सांगितले. तो श्यामबालेचा पिता आहे हे कळल्यावर दासी धाव दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या. तिला सर्व हकीकत सांगितली. श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने आपल्या राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला. नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा त्याने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सुरतचंद्रिकेला आनंद झाला. त्याने हंडा उघडला तो काय, हंड्यात द्रव नव्हते, कोळसे भरलेले होते. लक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता. काही दिवस लोटले. सुरतचंद्रिका एकदा आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार. श्यामबालेने लक्ष्मीव्रत केले. आईकडूनही करविले. सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे सर्व वैभव परत मिळाले. राजा ऐश्वर्य प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली. परंतु बापाला कोळसे दिले, आपल्याला काहीच दिले नाही. हा राग सुरचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमानच झाला. परंतु आईवर रागवली नाही. ती तिथून निघाली. निघताना तिने तेथले थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या घरी आल्यावर तिच्या पतीने तिला विचारले, माहेराहून काय आणले? ती म्हणाली, राज्याचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी करायला सांगितले. नवऱ्याला जेवण वाढले. त्याला जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात ते घालता जेवण रुचकर लागले. हेच ते राज्याचे सार. श्यामबालाच्या पतीला ते पटले. त्या दोघांनी मग हास्य विनोद करीत भोजन संपविले. सारांश, अशा रीतीने जे कोणी हे लक्ष्मीव्रत श्रद्धेने करतील त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा होईल, सुखशांतीचा लाभ होईल, मनोरथे पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये, मातू नये, लक्ष्मीव्रत करायला चुकू नये, प्रत्येक गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. अशी ही श्री लक्ष्मी व्रताची कहाणी, कथा, गुरुवारची कहाणी सफळ संपूर्ण.
गुरुवार म्हणजे
थर्सडे.
मग कधी संपते?
थांब ना, एक आरती बोलतो.
तुला काय संपत नाही.
आरती लक्ष्मीची. जय देवी जय देवी श्री लक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आता वर दे आम्हाते. श्री विष्णुकांते तव विश्वावरी सत्ता, स्थिरचर दौलत देसी लक्ष्मीव्रत करिता. जननी तुझ ऐसी या नाही त्रिभुवनी, सुरवर वंदिते मस्तक ठेवूनी तव चरणी. कृपा प्रसादे तुझी या लाभे सुखशांती, चिंता क्लेशासही जाती नुरते आपत्ती. वैभव ऐश्वर्याचे आणि अपार द्रव्याचे, देसी दान दयाळे सदैव सौखाचे. यास्तव मिलिंद माधव आरती ओवाळी, प्रेमे भक्तिभावे लोटांगण घाली. जय देवी जय देवी जय श्री लक्ष्मी माते.
इथे पोथी वगैरे वाचून झाली आणि मला ओवीला शाळेला सोडायचं होतं, पण माझ्याकडे थोडासा टाईम होता म्हणून मी छोले इथे बॉईल करून घेत आहेत. आणि ते साईडला मी मूग मसूरची डाळ पण भिजत ठेवली होती आणि ओवीची पूर्ण तयारी करून घेतली. तिला शाळेत सोडून आले. पावणे बाराला मी येऊन पुन्हा रुंजीची तयारी केली आणि तिलाही मी साडेबाराला शाळेत सोडून एक वाजता घरी आले. पुन्हा मी अडीच वाजता ओवीला शाळेतून घेऊन आले. ओवीचा वर्ग सुटल्यानंतर सर्व पॅरेंट्स आपापल्या बच्चूला लोकांना घेऊन घरी जात होते, पण तिथे एका लेडीजने आम्हा सगळ्या पेरेंट्सना थांबवलं आणि आमच्या बच्चूंना एक एक पेपर दिला. बोलले कोणाची ड्रॉइंग चांगली आहे ते आपण बघूया. एक सहजच कॉम्पिटिशन होतं, रस्त्यावरच आम्ही तिथे गार्डनकडेच बसलो होतो. सगळ्या मुलांना एक एक कॅरेक्टर दिलं होतं आणि कलर पण त्यांनीच दिलं, पण प्रत्येक मुलाला एकच कलर दिला होता. ते अल्टीपल्टी करून मुलं आपले कलर करत होते. तर सर्वांनी खूप मस्त मस्त केले. सगळे स्टुडंट खूप, सगळे हे लहान मुलं सगळे खुश होते.
ड्रॉइंग मस्त मस्त केली.
हा ना, मस्त होतं ना.
पण स्किन करून नाही कळत.
सीन करून का नाही करून दिलं?
आता ते आता एकच कलर होता, एवढी मुलं होती, मग तुझा नंबर कधी येणार आणि मग आपल्याला लेट नाही होत, किती होतं बघ, ऊन लागतं ना मम्माला, मग मम्मा आली घेऊन तुला. पण तू खूप छान कलर केला.
चार आणि मी अडीच ते चार वाजेपर्यंत म्हणजे दीड तासामध्ये माझी होती ती छोटी मोठी कामं आवरून घेतली. आणि इथे चार वाजले आहेत, म्हटलं स्वयंपाकाला तयार क तयारी करूया. पुन्हा मला सहा वाजता रुंजीला आणायला जावं लागतं. तर इथे ओवी एकटीच घरात होती, तिला हा शाळेचा होमवर्क दिला होता. ती कलर करत बसलेली, सगळा हा तिचा पसारा आहे. आणि मी आपली किचनकडे वळाली कारण की मला मला स्वयंपाक करायचा होता. आणि ते ते केळ्याचे वेफर होते ते माझे होते, ती ती घेऊन बसली होती.
इथे मी एक लिटर दूध आहे ना मीडियम फ्लेमवरती स्लो स्लो फ्लेमवरती गरम करायला ठेवलं आहे. आणि इथे एका फ्राय पॅनमध्ये मी तूप गरम करून घेतलं आहे. इथे एक पेला एवढा असा मी बासमती तांदूळ त्यामध्ये ॲड करणार आहे. इथे हे हलके परतलेत, मी ब्राऊन कलर चेंज झाला आहे याचा.
तांदूळ आणि ड्रायफ्रूट्स मी फ्राय करून घेतले आहे, एका प्लेटमध्ये काढून त्याला पंख्याच्या खाली ठेवलं होतं थंड करायला. तोपर्यंत मी साईड बाय साईड इथे पीठही मळून घेतलं कारण आणि नंतर मग मी छोलेच्या तयारीला लागले. ते मी फक्त एव्हरेस्टचा छोले मसाला ॲड केला आहे, घरगुती कोणतेच मसाले ॲड केले नाही, म्हणजे हळद, लाल मसाला, धनेपूड असे काही यूज केलं नाही आहे. फक्त ह्या एका मसाल्यावरतीच पुन्हा भाजी शिजवून घेतली आहे. इथे कांदा टमाटो शिजेपर्यंत हे माझं मिश्रण पण थंड झालं होतं. ह्याला आता मी मिक्सर मिक्सिंग जारमध्ये टाकून ह्याचं मी पावडर करून घेणार आहे. तर इथे मी साखर चार चार काय पाच चमचे मी ॲड केले होते, पण इथे खूपच कमी गोड झाली होती खीर. तर इथे तुम्ही डबल क्वांटिटी तुम्ही करू शकता, पण खीर मस्त होती, पण थोडीशी साखर कमी होती. तर इथे दूध पण बॉईल झालं आहे, चांगली उकळ आली होती. आणि त्यामध्ये मी जे तांदूळ, ड्रायफ्रूट, साखर ह्याचं मिश्रण केलं होतं ते मी ॲड करून घेतलं. आणि इथे मी एक तासभर एक ना एक तासाच्या आधीच मी गॅस बंद केला, पण तुम्ही याला एक ते सव्वा तास तरी चांगलं शिजू द्यायचं आहे बारीक गॅसवरती. माझ्याकडून हे थोडंसं मिस झालं, पण खीर मात्र चांगली होती, फक्त गोड कमी झालं. खीर साईड बाय साईड होईपर्यंत इथे माझं वाटण पण चांगलं मऊ झालं आहे, तुम्हाला दिसतंय. टमॅटो मी मॅश करून घेते कारण की मला मोठे मोठे टमॅटो आवडत नाही. टमॅटो मी इथे चांगले मॅश करून घेतलं आहे. छोलेचंच पाणी होतं ते बॉईल केलेलं, तेच मी त्याच्यामध्ये ॲड करून घेतलं. मसाल्याला चांगली उकळ आली, त्यामध्ये मी छोले ॲड केले आणि जो बटाटा होता त्याला मी कुस्करून घेतला आहे. आणि इथे मी सर्व मिक्स करून घेते.
इथे तुम्हाला माझा व्हॉईस थोडासा वेगळा वाटत असेल कारण की मला बरं नाही आहे. मी दुसऱ्या दिवशीच व्हिडिओ पोस्ट करणार होती, पण थोडा लेट झाला आजारपणामुळे, व्हिडिओ एडिट करायला होत नव्हती, त्याच्यामुळे ती इथे माझी भाजी वगैरे रेडी झाली आणि त्याला मी झाकण लावून अगदी पाच मिनटासाठी वाफेवरतीच ठेवलं होतं. इथे खिरीलाही चांगली उकळ आली आहे आणि आता मी खीरही इथून काढून घेणार आहे आणि त्या जागेवरती मी इथे कुकर ठेवणार आहे. साईड बाय साईड डाळीची तयारी करून घेते. डाळीमध्ये तेल ॲड केल्यानंतर मला आठवलं की अरे मी पा पापडच तळले नव्हते, मग मी त्याच कुकरच्याच तेलामध्ये मी इथे एवढे छोटे छोटे पापडही तळून घेतले. आणि इथे मी पुन्हा डा डाळ डाळ जशी डेली बनवते त्याच बेस तशीच बनवली होती, त्याच्यामुळे त्याची व्हिडिओ पूर्ण केली नाही. ते मी मूग मसूरची मूग मसूरची डाळ मी करून घेतली आहे. इथे आता मी याला कुकर लावून घेते आणि ते साईड बाय साईड माझी छोलेची भाजी पण पूर्ण तयार झाली आहे. इथे मी थोडासाच अजून जो पाच रुपयाचा दुसरा पॉकेट होता छोले मसाल्याचा तो मी ॲड केला, कारण की सुगंध एवढा छान होत होता भाजीचा ना, तर मी म्हटलं अजून थोडीशी छान चमचमीत व्हावी म्हणून थोडासा मसाला अजून ॲड केला. त्याला चांगलं मिक्स केलं आणि झाकण लावून ठेवून दिलं. इथे एका साईडला कुकर लावला आहे. इथे खीर रेडी झाली आहे आणि माझी भाजी रेडी झाली आहे. त्याच भाजीची कढाई बाजूला ठेवली, तिथे तवा ठेवला आणि चपात्या लाटून ठेवल्या होत्या, त्या फटाफट शेकून घेत होती. चपात्यांना भले गोल आकार नसेल पण चपात्या माझ्या एकदम मोडी आहेत. जेव्हा त्यांना वाटतं तेव्हा असा गोल बनतात, अदरवाईज मग असा थोडासा वाकडा तिकडा नक्षा होतो. पण ठीक आहे, चपात्या मात्र मस्त सॉफ्ट झाल्या होत्या. घडीच्या चपात्या केल्या होत्या म्हणून चपात्या मऊ आणि मस्त छान लागत होत्या. ते इथे मी चपात्या पूर्ण तयारी करून च पूर्ण चपात्या रेडी करून घेते. चपात्या पण माझ्या इथं पूर्ण रेडी झाल्या आहेत. आणि इथे माझं ऑलमोस्ट साडे साडेपाच वाजून पाच मिनटं झाले आणि इथे माझं सगळं आवरून झालं आहे. म्हणजे खीर, डाळ, भाजी आणि इथे भात बनवायचा म्हणून तांदूळ भिजत ठेवलं होतं आणि इथे भांडी वगैरे घासून झाली होती, कारण की मला रुंजीला बरोबर सहा वाजता आणायला जायचं होतं. आता माझे दहा मिनटं उरकून झाले. त्या दहा मिनटामध्ये मी झाडू मारून घेतला, लादी पुसून घेतली कारण आणि पुन्हा अगदी पाच मिनटामध्ये मी पुन्हा फेसवॉश वगैरे केला, तयारी वगैरे केली आणि रुंजीला आणायला गेली. आता साडेसहा झाले आहे आणि इथे मी रुंजीला घेऊन आले आहे शाळेतून. इथे बघा कुकर ओपन केला, इथे माझी पूर्ण डाळ रेडी झाली होती. यामध्ये मी थोडंसं पाणी ह्या भांड्यामध्ये इथे मी ॲड करून थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि मग डाळीला उकळ काढेल. एका त्या टो त्या भांड्यामध्ये मी मॅगीसाठी पाणी ठेवलं होतं. मॅगीची तयारी चालू होती रुंजोबीच्या नाश्त्याला. मॅगी झाली, ते दोघे खात होते, तो मग मी स्वतःसाठी चहा बनवला. इथे भाताचा कुकर लावला, तर भातही माझं झाला. म्हणजे असं म्हणजे माझं सगळं जेवण झालं. सात वाजले, तिथे तुम्हाला साईडला घड्यामध्ये सात पाच दिसत असेल, तर सात वाजून पाच मिनटं झाले होते, म्हणजे पाच मिनटं घडी पुढे आहे. तर इथे सात वाजून गेले आणि इथे मी पुन्हा माझ्या घरचा दिवा लावून घेते मंदिरातलं. माझा आवाज तुम्हाला खूपच स्लो येत असेल कारण की मला खूपच सर्दी झाली होती, घसा पण बसला होता. पण व्हिडिओ मात्र वेळेवरती तुमच्यापर्यंत यावे म्हणून मी व्हिडिओ एडिट केली. व्हिडिओ मी शनिवारी दुपारी एडिट केली. गुरुवारचा हा दिवस हा शूट आहे, पण मला शुक्रवारी अख्खा दिवस मला जमला नाही शू व्हिडिओ एडिट करायला, कारण की खूपच तब्येत खराब होती. पण आता जरा शनिवारी थोडंसं बरं वाटत होतं, म्हटलं एकदाची ही व्हिडिओ एडिट करून तुमच्यापर्यंत पोचवते, कारण की जी वे ज्या वेळेवरती आपण पोस्ट करणार त्यालाच जास्त महत्त्व असतं, कारण की पुन्हा नंतर लेट करून त्याला काहीच अर्थ नसतो. म्हणून मी वेळेवरती ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवली. ते सगळं अगरबत्ती वगैरे लावून झालं आहे आणि मे बी सात सव्वा सात झाले होते. तर मी रुंजोबीला श ट्युशनला सोडून घरी आले आणि इथे मी असा हा चार नैवेद्य बनवला आहे. गेल्या गुरुवारी पण दाखवला होता. एक माझ्या मंदिरात, एक माझ्या देवीसाठी, एक गॅसवरती आणि एक गायसाठी, असे मी हे चार नैवेद्य रेडी करते. इथे मी मंदिरा इथे मी देवीकडेही माझा नैवेद्य ठेवला. इकडे एकाकडे गुलाबजाम माझ्या ताईने दिले होते आणि एकाकडे शिरा माझ्या आईने दिला होता. आता आम्ही निघालो आहोत गायला नैवेद्य देण्यासाठी, जेवण देण्यासाठी. तर आम्ही दोघे होते, कारण रुंजोबी ट्युशनला गेल्या होत्या आणि आमच्यासोबत आमचा गणू आला होता. त्याला हम्मा बघायचं होतं. हम्मा म्हणजे गाय, त्याला बघायची होती, म्हणून मी त्याला घेऊन इकडे आली होती.
माहीत नाही पप्पा पप्पा देतोय की नाही. तुला बघायचं होतं ना, बघून घे हंबाला. ते सुटलेले आहेत ना, मम्मा मम्माला भीती वाटते, मम्मा नाही जाणार पुढे.
ए, ही पण आहे, ही ही पण सुटलेली आहे.
काय सोन्या, काय कुठे सुटलेली? हा त्या हा ती पण सुटलेली आहे.
ही पण, ही बघ.
तुला दिसते ना, मम्माला नाही दिसते ते काळोखामध्ये सोन्या. मस्त असा समुद्र आहे. गेल्या गुरुवारी पण आम्ही इथेच आलो होतो, पण आज फक्त आमच्यासोबत गणू आहे ना. गणू हाय कर.
हाय.
हाय.
मी बाय.
तू आंबा बघायला आला?
हा.
ओके ओके. गणू आज आमच्यासोबत हंबा बघायला आलाय. आणि या काळोखात या कॅमेऱ्यामध्ये हंबा दिसत नाही, पण तिकडे आहेत, मे बी आहेत पाच ते सहा गाय आहेत तिकडे. आणि रुपेश चालतोय. एकीने खाल्लं नाही म्हणून दुसऱ्या गायीकडे चाललाय रुपेश. बापरे, मला ते भीती वाटते.
इथे गाईला घास देऊन, जेवण देऊन स गणूला समुद्राकडे जायचं होतं, तर त्याच्यामुळे रुपेश त्याला घेऊन पुढे जात होता. पाण्यामध्ये त्याला भिजायचं होतं थोडंसं. तर मी पण निघाले, मी पण म्हटलं मी पण येते मग तुमच्यासोबत.
मी पण चप्पल काढते मग. काय आहे दर्या? <laughs> मस्त गणू,
व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनललाही सबस्क्राईब करा.
मस्त मोठा समुद्र आहे, शिवाजी पार्क. बस गणू.
नाही येते अजून.
रुपेश रुपेश कामावरून आला, चहा पियाला आणि आम्ही लगेच निघालो नैवेद्य देण्यासाठी. आता आम्ही इथून निघतो.
इथे पावणे नऊला आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर थोडीफार घरातली कामं आवरून घेतली आणि मग रुपेशने रुंजोबीला ट्युशनवरून घेऊन आला आणि साडेनऊला आम्ही जेवायला बसलो इथे. तर टी व्ही बघत इथे चौघं सोबत जेवायला बसलो आहोत. चौघांना जेवण वाढलं आहे आणि मी सुरुवात खीरपासून केली. खीर मला बघायची होती की नक्की कशी झाली, कारण मी पहिल्यांदा केली होती. मी तुम्हाला सुरुवातीला पण म्हटलं की खीरमध्ये डबल क्वांटिटीमध्ये साखर टाका, कारण की माझी खीर खूपच फिकी झाली होती, पण ती पण खूप छान लागत होती. ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यांनी अशी पण बनवू शकता, पण ज्यांना भरपूर गोड आवडतं त्यांनी डबल क्वांटिटीमध्ये साखर टाकावी. तर इथे मी खीर टेस्ट केली आहे. इथे मी माझं संपूर्ण जेवण जेवून घेते. तर असा होता हा माझा दिवसभराचा ब्लॉग. आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.